प्रयत्न करायचा आहे, परंतु
तर मित्रांनो बघा आठ थर लावतायत Hinduraj Govinda Pathak jalgaon dapoli.
लक्षात घ्या, आपण सुरक्षित सुरक्षितता महत्वाची आणि या ठिकाणी सुरक्षित सलामी लावत असताना इतर माझ्या गोविंदा पथकांना विनंती आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धोरण सुबंत या उक्तीप्रमाणे आपण सगळ्यांनी आपल्या सोबतच्या गोविंदा पथकाला सहकार्य करायचं आहे. धन्यवाद. पहिल्यांदाच आठ थराची या ठिकाणी सलामी देण्याचा मान पहिल्याच ती दापोली या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या दापोली विधानसभा मतदारसंघाच्या आयोजित गोविंदा दोन हजार पंचवीस दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस यामध्ये सलामी साजरी होते आठ थरांची. एक, दोन, तीन, चार थरांची यशस्वी थर या ठिकाणी रचलेले आहेत. पाच थर देखील यशस्वी या ठिकाणी झालेले आहेत. सहावा गोविंदा या ठिकाणी सहा थराचा यशस्वी उभा, सातवा या ठिकाणी उभा आणि आठवी सावली या ठिकाणी आठवी थराने सलामी पहिलीच या ठिकाणी डीजे.
थांबा थांबा.
यशस्वी सलामी पहिल्याच मैदानावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दापोली विधानसभा मतदारसंघाच्या या मैदानावर निश्चितपणे यशस्वी सलामी. सावली आणि Hinduraj Govinda Pathak jalgaon dapoli यांचं मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
बाबा बघ, बाबा बघ, बाबा बघ तिकडं.